नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भाईंदर पूर्वेतील खारेगावच्या नागरिकांनी आज सकाळी 11 वाजता मीरा भाईंदर नगर निगमच्या मुख्य प्रवेशद्वारावर हक्काचे घर द्या, घर दिलं पाहिजे या नाऱ्यांसह एक शक्तिशाली आक्रोश मार्च काढला. या आंदोलनाचे नेतृत्व धन्वंतरी महिला मंडळाच्या अध्यक्ष डॉक्टर प्रीती पाटील यांनी केले. अनेक लोकांनी एकत्र येऊन ग्रामीणतेचे संरक्षण करण्यासाठी आपला आवाज उठवला. आंदोलनानंतर नगर निगमचे अतिरिक्त आयुक्त संभाजी पानपट्टे यांनी त्यांच्या मागण्यांचे गांभीर्य समजून घेतले आणि आश्वासन दिले की 15 दिवसात योग्य निर्णय घेतला जाईल. डॉक्टर प्रीती पाटील यांनी स्पष्ट केले, आमच्या हक्कांच्या घरासाठी आम्ही लढत राहू. असे लक्षात ठेवूया, आपली ग्रामीणता जपणं महत्त्वाचे आहे, तरच आमचं हक्कांचं घर मिळवण्यास मदत होईल.
म्हणा, 14-14 वर्षे लोक बेघर आहेत. आता ह्यांचे ओव्हर कन्झ्युम असल्यामुळे त्यात FSI बसत नाही, ऑलरेडी कंजेस्टेड झोनमध्ये आहे. मग ते जे पण जे सुधारित नियम आहेत ते लवकरात लवकर पब्लिश व्हावे हीच आमची, कारण आम्ही अगोदर फॉलोअप केलेला होता ना, त्यावेळेस असं कळलं की शासनाकडे गेलेले आहेत, मग कधी येणार आणि किती वर्ष अजून वाट पाहायची, हाच आमचा आक्रोश आहे.
त्या संदर्भात टाउन प्लॅन डिपार्टमेंट एक मिटिंग लावायला सांगतो, विषय त्यांना समजून सांगायला सांगतो. आता फक्त सध्या 1.5 FSI काय
सध्या 1.5 FSI, पण अडीच FSI त्यांनी कन्झ्युम केलेला होता. त्यांना अडीच FSI पाहिजे, त्यांना विकण्यापुरती नको आहे. ते स्वतः सेल्फ रिडेव्हलपमेंट करतायत, सेल्फ रिडेव्हलपमेंट करतात, त्यांच्या पैशाने ते डेव्हलप करतायत.
असलं तरी चालेल,
पण त्यांना FSI न मिळत असल्या कारणाने त्यांना सर्व सभासदांना आतमध्ये येता येत नाहीये.
टायटल याचं क्लिअर आहे,
टायटल क्लिअर आहे सगळं. त्यांना CC पण मिळालेली आहे, 4 माळ्याची CC पण मिळालेली आहे, सगळं झालेलं आहे.
NOC मिळून सगळं कसं होतंय
पण 7 माळ्यामध्ये ते बसत नाहीयेत आणि त्यांना पाहिजे 10 माळे. 10 माळे म्हणजे FSI रोडची ती आहे, टाउन प्लॅनिंगच्या प्रमाणे रोड आला 6 मीटर, 6 मीटर रोडला हाईट रेंज मिळत नाहीये.
रिडेव्हलपमेंट मध्ये सगळ्यांना न्याय
एकच नाही, पण अख्ख्या ठाण्याला तुम्ही न्याय देणार तिथपर्यंत हे लोक अजून बेघर राहणार नाही. अख्ख्या ठाण्याला न्याय देणार ह्याच्यासाठी आर्किटेक्ट साहेबांनी केलेलं आहे, राठोड साहेबांनी केलेलं सगळं पत्रव्यवहार केलेला, सगळं मंत्रालयापर्यंत जाऊन आलेलं आहे. पण तिकडे सही झाली सही झाली एवढंच सांगतात, पुढे काय होत नाहीये.
या संदर्भात
सर कधी कधी काय होतं, टेबल लहान होतं, FSI असतो, पण आजूबाजूचं मार्जिन जास्त सोडायला आणि त्यामुळे ते फ्लोअर वाढले ना तर ते बरोबर त्या ह्याच्यामध्ये साईड मार्जिनचा विषय येतो त्याच्या हो, बरोबर आहे.
साईड मार्जिनचा विषय, आणि रिडेव्हलपमेंटसाठी कन्सेशन असते त्याला.
ते सगळं कन्सेशन घेतलं, पण आता 6 मीटरची जर कन्सेशन सोडलं त्याला 1.5 मीटरवरती पहिला होता.
आणि आणखी महत्वाचा विषय सीसीओसी नसेल तर परमिशन मिळणार नाही, हा तर मेन महत्वाचा मुद्दा आहे.
त्यांनी काय सांगितलं की पूर्वी जे नगरपालिकेचा तुमचा नकाशा आणा आणि तुमची तेव्हाची सीसी आणा, तर ते कुठून आणणार? त्यांच्याकडे कोणाकडेच नाहीये, कारण त्या बिल्डिंग अशाच इमारती उभ्या राहिलेल्या आहेत. 1981च्या पहिल्याच्या इमारती आहेत, पण त्या अशाच उभारलेल्या आहेत आणि 85ला त्या कम्प्लीट झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तो मोठा प्रॉब्लेम झालेला आहे.
कारण या संदर्भात टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटला एनईटीपीला भेटली.
सर, मी तिथे जाऊन जाऊन 4
शासनामार्फत क्लस्टर योजना राबवली जात आहे. गावांमध्ये जर ही योजना राबवली तर गाव पण संपेल. त्याबाबत तुम्ही जर आज आंदोलन केलं, काय सांगता?
कारण आम्ही आगरी कोळी लोक एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वाढलेली लोक आहोत. गावात खूप कमी संख्या उरलेली आहे. जर आम्हाला एका बिल्डिंगमध्ये सगळ्यांना सामावून टाकलं तर नाही आम्हाला आमची अंगण राहणार नाही, काही राहणार. आमच्या पुढच्या पिढीला गाव काय असतं हेही पाहायला मिळणार नाही. फक्त गोष्टींमध्ये सांगायला लागेल की एक होतं गाव.
गावकरी भर पावसात देखील इथे येऊन आंदोलन करतात. आयुक्तांनी तुम्हाला भेट नाही दिली, काय सांगायला?
आमचं म्हणणं तेच उलट होतं की कमिशनरनी स्वतः या 10-10 वर्षापासून, 15-15 वर्षापासून बिल्डिंग तुटलेल्या आहेत, तिथे एकदा स्वतः त्यांनी व्हिजिट करायला हवी होती. आज ठीक आहे, त्यांना नाही जमत आहे, आम्ही त्यांच्यापर्यंत आलो, पण आज त्यांनी आम्हाला वेळ दिलेला नाही आहे.
एकूण मुद्दा काय, तुमचं म्हणणं काय?
आमचा मुद्दा हाच आहे की ज्या बिल्डिंगना अगोदर अडीचचा FSI मिळत होता, नवीन UDCPनुसार हा अडीचचा FSI गेला आहे. ऑलरेडी जुन्या काळातल्या बिल्डिंग आहेत, 30-35 वर्ष पूर्ण झालेल्या आहेत. लोकांनी कुठे हे EMI भरून भरून त्यांची स्वतःची घरं झाली आणि तुटण्याच्या स्थितीत आली आणि बिल्डिंग तोडल्या गेल्या आणि त्याच्यानंतर सुद्धा सगळे बेघर झालेले आहेत, कारण ते बिल्डिंग बनत नाही आहेत, कारण त्यांची OC CC असणे गरजेचं आहे. जुन्या काळात कोण CC OC कुठे नव्हती, त्याच्यामुळे त्या बिल्डिंगला UDCPनुसार परमिशन नाही आहेत.
पालिका अधिकाऱ्यांशी आता तुमचं भेट झाली, काय तुम्हाला आश्वासन मिळालं?
त्यांनी आम्हाला सांगितलं की 15 तारखेपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करून तुमच्या ज्या पण मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
त्यानंतरचं पाऊल काय असेल?
जर 15 तारखेपर्यंत जर ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मी 15 तारखेला हंगर स्ट्राईकवर जाईन.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.